मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, त्यासाठी निघणारे मोर्चे, आंदोलनं आणि उपोषणं या सगळ्या गोष्टींनी महाराष्ट्रातलं वातावरण गेल्या काही दिवसात चांगलंच ढवळून निघालेलं आहे. आणि विशेषतः मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या कित्येक दिवसांपासून मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात जो लढा सुरू होता तो निर्णायक टप्प्यावर आला. आझाद मैदानावर झालेल्या उपोषणानंतर सरकारने जरांगेंना हैदराबाद गॅझेट लागू करण्याबद्दलचा एक जी आर दिला आणि यानंतर गुलाल उधळला गेला, आनंद व्यक्त केला गेला. पण दुसरीकडे याच वेळेला या जी आर बद्दल म्हणा किंवा मराठा आरक्षणाबद्दल म्हणा वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत, वेगवेगळे समीकरणं मांडले जात आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं राज्यसेवा दोन हजार चोवीस ची जी परीक्षा घेण्यात आली होती या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. याचाच एक स्क्रीनशॉट म्हणा, एक पोस्ट म्हणा चांगलीच व्हायरल होतीये. हा विषय नेमका काय, खरंच आता ईडब्ल्यू एस चा कट ऑफ ओबीसी पेक्षा कमी लागतोय का, ओबीसी मधली स्पर्धा आता वाढणार आहे का, याचीच उत्तरं या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, लोकमत मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं राज्यसेवा दोन हजार चोवीस ची जी परीक्षा घेण्यात आली होती या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला आणि नऊ सप्टेंबरला हा निकाल जाहीर झाला. यामध्ये दीड हजारांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची मुलाखतींसाठी निवड झालेली आहे. या परीक्षेत आतापर्यंतचा सगळ्यात जास्त कट ऑफ लागलेला आहे, पण चर्चा एका वेगळ्या विषयाची होती. आता स्क्रीनवर दिसणारी ही कट ऑफची यादी तुम्ही व्यवस्थित बघा. या निकालात ओपनचा कट ऑफ जो आहे तो आठशे पैकी जी परीक्षा होते आठशे मार्कांची त्यापैकी पाचशे सात मार्कांवर ओपनचा कट ऑफ आहे. मराठा समाजाला दोन हजार चोवीस मध्ये जे आरक्षण दिलं होतं त्या स्पेशल इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासचा म्हणजेच एसईबीसीचा जो कट ऑफ आहे तो चारशे नव्वद वर आहे. ओबीसी प्रवर्गाचा कट ऑफ आहे चारशे पंच्याऐंशी वर आहे आणि त्याच्या खाली ईडब्ल्यू एस चा जो कट ऑफ आहे तो चारशे पंचेचाळीस पर्यंत आलेला. म्हणजे ही यादी जर तुम्ही व्यवस्थित पाहिली तर ईडब्ल्यू एस आणि एस सी प्रवर्गाच्या कट ऑफ मध्ये आता फार जास्त फरक इथं दिसत नाहीये. एक्सवर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचं एक अकाउंट आहे, याच अकाउंटवर हे सगळे डिटेल्स अधोरेखित करून शेअर करण्यात आलेले आहे आणि इतर बऱ्याच लोकांनी अशा काही पोस्ट शेअर केल्यात. ईडब्ल्यू एस प्रवर्गातल्या उमेदवारांना यात आता कसा जास्त फायदा होणार आहे हे या पोस्टमध्ये हायलाइट केलं गेलेलं आहे. याच मुद्द्यावर अनेकांकडून मतं व्यक्त केली जात आहेत. विशेषतः मराठा आरक्षणाचा मुद्दा जेव्हापासून चर्चेत आला तेव्हापासून ही सगळी समीकरणं चर्चेत आहेत. कारण ईडब्ल्यू एस अर्थात इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये जे आरक्षण दिलं जातं, ज्यामध्ये मराठा, ब्राह्मण, मुस्लिम आणि जैन धर्मीयांचे उमेदवार ईडब्ल्यू एस प्रवर्गातून यापूर्वी आरक्षण घ्यायचे. म्हणजेच इतर प्रवर्गात ज्यांना आरक्षण मिळत नाही आणि आठ लाखांपेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी असतं, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतात, त्यांना याचा लाभ घेता येतो. मात्र आता दोन हजार चोवीस मध्ये मराठा समाजाला एसईबीसी म्हणजे स्पेशल इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासमधून जे आरक्षण देण्यात आलेलं होतं मागच्या वर्षी, त्यामुळे ईडब्ल्यू एस मध्ये असणारे मराठा नंतर एसईबीसी प्रवर्गात गेले. दोन सप्टेंबरला मनोज जरांगे यांना जेव्हा हैदराबाद गॅझेट बद्दलचा जी आर देण्यात आला, या निर्णयामध्ये सरकारने आता कुणबी कुणबी मराठा आणि मराठा कुणबी जे असणार आहेत, ज्यांच्याकडे नोंदी सापडणार आहेत, त्यांना आता ओबीसी मधून आरक्षण दिलं जाणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात मराठवाड्यातला जो मराठा आहे किंवा इतर भागातला जो मराठा आहे त्यांना आता ओबीसी मधून आरक्षण दिलं जाईल असं दिसतंय. त्यामुळे आता ईडब्ल्यू एस प्रवर्गातली स्पर्धा कमी होऊन ओबीसी प्रवर्गात स्पर्धा वाढेल असं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रातली सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली आरक्षणाची, ती जर आपल्याला समजून घ्यायची टक्केवारीमध्ये तर ती अशी आहे. अनुसूचित जातींसाठी जे आरक्षण आहे ते तेरा टक्के आहे. त्यानंतर अनुसूचित जमातींसाठी जे आरक्षण आहे ज्यामध्ये सत्तेचाळीस जाती आहेत ते सात टक्के आहेत. त्यानंतर पुढे ओबीसी मध्ये ज्या तीनशे शेहेचाळीस इथं दिसतंय पण आता तीनशे बहात्तर पर्यंत जाती गेलेल्या आहेत, त्यांना एकोणीस टक्के आरक्षण आहे. विशेष मागास प्रवर्ग एस बी सी ला दोन टक्के आरक्षण आहे. त्यानंतर पुढे विमुक्त जाती ज्या अ ज्याला विजे मध्ये येतात चौदा जाती आहेत त्यांना तीन टक्के आरक्षण आहे. भटक्या जमाती ज्याच्यामध्ये एन टी बी ज्याला म्हणतात पस्तीस जाती आहेत, अडीच टक्के त्यांना आरक्षण आहे. भटक्या जमाती ज्याला एन टी सी धनगर ज्यामध्ये येतात विशेषतः साडेतीन टक्के त्यांना आरक्षण आहे. भटक्या जमाती म्हणजेच एन टी डी पुढे जे आहेत त्यामध्ये वंजारी येतात त्यांना दोन टक्के आरक्षण आहे. आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना ईडब्ल्यू एस अंतर्गत दहा टक्के आरक्षण आहे. असं हे सगळं आरक्षणाचं गणित आहे. एकूण ही सगळी वरची समीकरणं जर तुम्ही पाहिली तर ईडब्ल्यू एस मध्ये यानंतर फक्त ब्राह्मण, मुस्लिम, जैन समाज राहणारे विशेषतः ज्यांना इतर कुठल्याही प्रवर्गात आरक्षण मिळत नाही असे ते लोक आहेत. आठ लाखांपेक्षा कमी ज्यांचं उत्पन्न असणार आहेत असे ते लोक आता ईडब्ल्यू एस मध्ये असणार आहेत. त्यामुळे ईडब्ल्यू एस प्रवर्गातली स्पर्धा कमी होऊन त्यांना याचा या सगळ्या घडामोडींचा चांगला फायदा होईल आणि दुसरीकडे या उलट ओबीसी मध्ये स्पर्धा वाढणार आहे असं दिसतंय. त्यामुळे ही सगळी समीकरणं पाहिली तर येणाऱ्या काळात ईडब्ल्यू एस मध्ये ब्राह्मण असतील, मुस्लिम असतील, जैन असतील, म्हणजेच असे समाज ज्यांना इतर कुठल्याही प्रवर्गात आरक्षण मिळत नाही आणि ज्यांचं उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असतं वार्षिक, ते लोक आता ईडब्ल्यू एस मध्ये राहणार आहेत. इथली संख्या कमी होणार आहे ईडब्ल्यू एस मधली आणि ईडब्ल्यू एस मध्ये असलेल्या उमेदवारांना ईडब्ल्यू एस मधून अर्ज करणाऱ्यांना आता जास्त कदाचित फायदा होईल आणि ओबीसी मध्ये या उलट स्पर्धा जी आहे ती वाढणार आहे. त्यामुळे सध्या सगळ्या प्रकरणाची चर्चा सुरू आहे, या समीकरणाची चर्चा सुरू आहे. त्यामुळे इथून पुढे ईडब्ल्यू एस प्रवर्गातून जे उमेदवार अर्ज करतील त्यांना आरक्षणाचा जास्त फायदा होणार आहे असं दिसतंय. या सगळ्या गोष्टींबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे ते तुम्ही कमेंट करायला विसरू नका. पुढेही असेच इंटरेस्टिंग विषय घेऊन आपण पुन्हा भेटू. आरक्षणासारख्या किचकट विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळे माहिती देणारे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत तुम्ही लोकमतला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि पाहत रहा लोकमत.